नमस्कार मित्रांनो, मी सचिन कापुरे, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चाललेलो आहोत गायखेड या गावी. लोणारपासून जवळच हे गाव आहे आणि तिथे एका घरामध्ये भिंतीमध्ये एक साप आहे असं आम्हाला समोरच्या व्यक्तीने सांगितलेलं आहे. तो गायखेडचा माणूस आहे आणि असं फोटोवरून तर असं निदर्शनात येते की कोबरा आहे, परंतु लोकांच्या सांगण्यावरून विश्वास न ठेवता आम्ही स्वतः तिथे जाऊन बघतोय. माझ्यासोबत कमलेश आगरकर सर्पमित्र आहे. आता आम्ही गायखेडला निघालेलो आहे. आज रक्षाबंधन आहे. रक्षाबंधनच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कोणाच्या घरात साप निघाला तर त्यावर काय बीतत असते हे आम्हाला माहिती आहे. त्याच अनुषंगाने पहिले म्हटलं आपण त्या सापाचे जीव वाचवावं, त्या घरच्यांना सुरक्षित करावं, याच हिशोबाने आम्ही गायखेडला जात आहोत. तर बघूया मित्र नो आपला कसा प्रवास राहील व कसा साप पकडू, कसा रेस्क्यू करू. आपण व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. धन्यवाद. अविनाश घायाळ यांच्या घरी आपण आलेलो आहोत. घरासमोर बरीच गर्दी दिसत आहे आणि बघू आता कोणता सा साप आहे. आणि श्रावण सोमवार आज असल्यामुळे शेतकऱ्यांचा खास मित्र साप असतो, त्यामुळे त्याला कधीही मारू नये. आज श्रावण सोमवार आहे म्हणूनच नाही, पण इतरही दिवशी त्याला मारू नये.
तू नाही का तरी हाईट पाहिजे होती.
हम्म
अरे आता काढतो सर ना बाहेर दोन मिनिटात. हा ते सारखं बघ.
हे घे सर मोबाईल.
नाही बाजूला आहे रे.
फोटोमध्ये बघितल्यानंतर आम्हाला असं वाटलं की हा नक्कीच कोबरा असेल, परंतु असं जवळून बघितल्यानंतर कळलं की हा
खाली
कवड्याचे
कवड्या साप आहे.
सर डायरेक्ट बाहेर काढता येईल का?
हो धरू का नाही?
काय ना तू
कोणता आहे सर तो?
कवड्या
कोणता आहे का? म्हणजे त्याचं
बघा, हा कवड्या साप आपण पकडलेला आहे.
खाली कसं ठेवणार? तसंच नाही, आरामशीर ठेवायचं फक्त.
हो, बघा, हा कवड्या साप आहे. श्रावण सोमवार असल्यामुळे हा साप सांगितला तुम्ही लवकर, चांगली गोष्ट आहे.
हा,
आणि सापांना मारत नका जाऊ. बस किती बसतो आता.
डासाला
तुम्ही लोकांना असं सहकार्य केलं तर नाही मारणार आम्ही, समजा, बरोबर आहे की नाही?
जवळजवळ चार वेळा हा साप मला चावला,
काय होत नाही एकदाच लगेच.
परंतु हा पूर्णपणे बिनविषारी असल्यामुळे यापासून काहीही धोका नाही.
सर लवकर टाका.
बऱ्याच ठिकाणी रक्त निघलेलेही दिसत आहे.
होता.
चला, साप निघला की कॉल करा.
हा,
कोणाचं घर होतं?
अविनाश अविनाश भाई.
अविनाश घायाळ यांच्या घरी हा साप निघला होता. श्रावण सोमवार असो की काही असो, आम्हाला कॉल करा, आम्ही येऊन घेऊन जाऊ. त्याला मारू नका, त्याचा जीव वाचवा. शेतकऱ्यांचा चांगला मित्र असतो तो, त्यामुळे मारत नका जाऊ. चला, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, हा आपण गायखेडला घायाळ यांच्या घरी पकडलेला कवड्या साप आहे. तर आपण याला याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडत आहोत. उल्फ स्नेक याला म्हणतात. घरामधील पाल वगैरे हे खायला हा साप येत असतो आणि हा एकमेव साप आहे की जो भिंतीवर चढणारा साप म्हणून ओळखला जातो. बघा तो किती लांबपर्यंत जाऊ शकतो. आपण त्याला आता सोडून देत आहोत. भिंतीवर सरळ चढणारा हा साप आहे. उल्फ स्नेक याला म्हणतात, कवड्या. बऱ्याच वेळा लोक याला मन्यार ही समजतात, कारण मन्यार आणि यामध्ये बरंच साम्य आहे. तर बघा, हा असा सुंदर साप आपण याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. मी सचिन कापुरे, सर्पमित्र कमलेश सोबत. धन्यवाद.